जातीनिहाय जनगणनेसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अनुकूल, राजकारणासाठी वापर होऊ नये अशी अपेक्षा. देशातील विशिष्ट जातींचा विधा गोळा करण्यासाठी जातीनिहाय जनगणना करण्यास राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अनुकूल असल्याचे संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी सांगितले. मात्र या माहितीचा उपयोग राजकारणासाठी न करता त्या समाजाच्या विकासासाठी करावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. हिंदू समाजामध्ये जाती आणि जातीय समीकरणे हा अतिशय नाजूक मुद्दा आहे, मात्र देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी तो महत्त्वाचा देखील आहे. त्यामुळेच हा विषय गांभीर्याने हाताळला पाहिजे, केवळ निवडणुकीच्या राजकारणाचा आधार होऊ नये असेही ते म्हणाले. विरोधी पक्ष जातीनिहाय जनगणनेची मागणी सातत्याने करत आहेत. या पार्श्वभूमीवर संघाची ही भूमिका महत्त्वाची मानली जात आहे. सर्वांचे कल्याण व्हावे, जे मागे आहेत त्या जातीकडे किंवा समुदायाकडे विशेष लक्ष देणे आवश्यक असल्याचे संघाचे मत आहे. त्यासाठी सरकारला आकडे लागणार ही सार्वत्रिक पद्धत आहे. असे आकडे पूर्वी घेतले आहेत तरी पुन्हा गोळा करायला काय हरकत, असे मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी व्यक्त केले. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.